कापूस, सोयाबीन, तूर, गहू, हरभरा, भुईमुग, मका, ज्वारी, बाजरी आणि असंख्य जी धान्य असतील तर यांची पेरणी टोकन करायची. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस लागवड उत्पादक शेतकरी असाल, आजची व्हिडिओ तुमच्यासाठी. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती आहे तरी काय, तर हे काय माझ्या हातात कापूस लागवड यंत्र, कापूस टोकण यंत्र. आपण कापूस पिकाची लागवड आहे तर ही पाच बाय दोन, चार बाय दोन, तीन बाय दोन, चार बाय दीड, पाच बाय दीड अशा प्रकारामध्ये करतो. पण आपल्याला होतं काय की घरच्या घरी आपण लावत असाल किंवा मजुरही घेऊन लावत असाल तर लवकर हे काम उरकत नाही. त्याचबरोबर खाली जे काय आपलं वाकून वाकून आपल्याला आपलं कंबरड आहे तर हे मोडून जातं आणि एक प्रकारे काय होतं की काम लवकर आपलं उरकत नाही. पण हे पॅड क्रॉपने बनवलेलं टोकन यंत्र असं आहे, तुम्हाला जर दिवसभर हाताच्या साहाय्याने कापसाची लागवड टोकन करायची असेल दिवस लागतो, पण यामुळे तुम्हाला दोन तासामध्ये एक एकर तुमचं रान आहे तर हे टोकन होणार आहे आणि योग्य त्या अंतरावरच तुम्ही टोकन करू शकता. कशी तर पाहू शकताय, इथं ज्या खाचा दिलेल्या आहेत किंवा इथं जे टोकन आपलं दात दिलेले आहेत तर हे दात्या काय करणार आहेत की बरोबर तुमचं जे योग्य अंतर आहे त्या अंतरावरच हे टोकन करणार आहे. विशेष म्हणजे इथं आपण यामध्ये आपलं कापसाचं बियाणं तर हे साठवू शकतो आणि ह्या बाजूला इथं आपल्याला चकत्या दिलेल्या आहेत बदलायला. ह्या चकत्या बदलून आपण तुम्हाला कापूस आहे तर हा जो होल आहे तर हा यामध्ये आपण फिक्स करू शकतो, ती चकती बसवू शकतो आणि आपण नंतर ना कापूस आहे तर हा टोकन करू शकतो. विशेष सांगायचं झालं तर पॅड क्रॉपने अशी सिस्टम दिलेली आहे यामध्ये की इथं जी फास दिलेली आहे आणि मागे हा रोलर दिलेला आहे. आता हा रोलर देण्याचं कारण काय, तर आपण ज्यावेळेस ही कापसाची टोकन करणार आहोत, हा चिमटा ज्यावेळेस इथनं हा जे काय कापूस आपला पडणार आहे खाली तर हा वर नाही राहू म्हणून आपलं एक खास तयार तर करतेच, पण यामुळे रोलरमुळे हे सपाटही होऊन जातं आणि योग्य प्रकारे तुमच्या कापसाची टोकन झालेली तुम्हाला दिसून येते. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनात असं असेल की बाबा आम्ही कापसाची टो तर टोकन करणार आहोत पण इथं डबल बी तर पडणार नाही ना, तर काळजी नसावी शेतकरी मित्रांनो. पॅड क्रॉपने खास कापसासाठीच हे जबरदस्त यंत्र हे बनवलेलं आहे. आणि या जर चकत्या आपण पाहायला गेलो तर प्रत्येक कडधान्याच्या, प्रत्येक धान्याच्या या चकत्या बनवलेल्या आहेत आणि या आपण यामध्ये सेट करू शकतो. आणि जर का तुम्ही हे पॅड क्रॉपचं पेरणी यंत्र, टोकन यंत्र मागवत असाल, अतिशय कमी दरामध्ये तुम्हाला हे घरपोच बघायला मिळणार आहे. त्यामुळं आत्ताच घाई करा. कापूस लागवड करायची कशी करणार, पॅडक्रॉपच्या टोकन यंत्राच्या मदतीने अवश्य करायची. ही माहिती आवडली निश्चित सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब करायचंय. तुम्हाला हे घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर तर चालूच आहे, यावर फोन करा आणि घर बसल्या मागितल्याशिवाय राहू नका आणि कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन मिळवा. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान जय किसान. तुम्ही हे आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही.